राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. जय मा बागलामुखी. हे अंगावर असलं ना की तिचा आशीर्वाद असतो. मला वाटतं कायमच वापरावं का नू, लय समाधान वाटतं. स्टोरी आपण रोज, मला खरं आज एक स्टोरी सांगायची होती, कारण तशा प्रकारच्या स्टोरी मी काही सांगत नाही. ते आपलं नाशिकला घडलेलं प्रकरण, लहान मुलीवरचं अत्याचाराचं सांगत नाही. मग माझं ते आपले जीभच रेटत नाही. आणि काय होतं मग ते हायपर झालं की ती मुख्यमंत्र्यासकट ही जी बाकीची लोकं आहेत, मग लोकांचं पैसे लुटणारी राजकारण नावाच्या सिस्टीम खाली, यांना मग लई शिवाय दिवशी वाटतं, त्यामुळे ते जाऊ द्या मरू द्या. आज तुम्हाला मला असं सांगायचं आहे किंवा नेमका एक ट्रायल म्हणून चाललाय विषय सगळा बरं का, आणि लई इंटरेस्टिंग सांगणार आहे तुम्हाला, ध्यानात ठेवा. कुणाचं काय, कुणाचं कसं, कुणाचं कसं, ह्या जगामध्ये ना सुखापेक्षा दुःख लई आहे. आणि एखाद्याचं दुःखाची पातळी ती नेमकं किती बा, ही पांडुरंगाने आपल्याला विशेष दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपण ते उपलब्ध थोडा घसा बसल्यासारखा आवाज वेगळा येतोय, सांभाळून घ्या. एक महिला आहे. आता त्या गायचा विषय असा होता की आधी तिने थोडं चाणाक्ष दाखवली, मला मागं लागली, आपला आपण व्हिडिओ काढला होता. त्याच्यानंतर मी एका करोडपतीबरोबर ऑडीमध्ये गेलो होतो, 5 दिवस तिथं होतो. ते बिचार 9 दिवस राहिले त्यांच्या कामानिमित्त. तिथली सिस्टीम जाणून घ्यायची होती मला सगळं, काय चाललंय, कसं चाललंय, लोकांच्या सुखासुख दुःखात किंवा अडचणीत आहेत त्याचा काय फायदा होईल काय, हा येतो. आता मी त्या गायला त्यांच्या मंदिर, तिथाचा परिसर, गाव, 5 दिवस कमीत कमी तास 2 तास रोज राऊंड मारायचो. मग तिथे एक विशिष्ट ती गायचं वैशिष्ट्य असं आहे, त्याला एकच खूप आहे, एक मोडलेला, मी वाहना बिना धडक दिली असेल किंवा काय, गळ्यात काळं पट्टा आहे तिच्या, चट्टे पट्टे अंगावर तांबड्या कलरची काय. पण ती गाई मला, मी तिला लई शोधलं, लई शोधलं, ती काय मला सापडली नाही. आणि काल अचानक परत भेटली. मग तिला गळ्याला खाजावलं विजावलं, परत मागं लागली, परत आपण काकड्या चारल्या. ते दुसरं काय नाहीच, केळं येतं आणि दुसरं देवाचा प्रसाद आणि फुलं येतं, दुसरं काय मिळणार तिथं, असा विषय. तुम्हाला आज एक विशिष्ट गोष्ट अशी सांगायची, अंधश्रद्धा आणि श्रद्धा यातला फरक कळन. हा, मी तर काय आता लोक आपला आजा पंजा समजा आमदार खासदार असला तर त्याला दादा म्हणत असले तर जिवंतपणी दादा जिवंत आहे तर स्वतः नाव दादा ठेवते, ते फ्लेक्स लावत्या दुनिया. मला लोकांनी प्रबोधन करा म्हणले, मी म्हणलेलं नाही बरं का, पण ती शब्द इतका मोठा आहे. आता बाकीचे प्रबोधन कर बघा कशी आहे, जबरदस्त आहे एकदम. आणि त्यांचं काम काय असलं पाहिजे माहिती आहे का, नेमका आघात कुठं करायचा तुम्हाला, जिथं चुकतंय तिथं करायचा. हा, जिथं चुकतंय तिथं आघात करायचा. Universal power, वैश्विक ऊर्जा, विज्ञानवादी लोक म्हणू शकतात जे देव मानत नाही. नियती, दैवी शक्ती, देव, देवत्व, त्याचा आशीर्वाद, कृपादृष्टी, चाणाक्षा, स्वतःचं आपल्यासारख्या म्हणजे किडामुंगीचे आपण देवादिकाच्या पुढं, त्याचं चांगलं आणि वाईट त्याला तारण्याची आणि मारण्याची क्षमता असलेली शक्ती ते भाविक श्रद्धा आध्यात्मिक माणसं म्हणू शकतात. तुम्ही कुठल्याही रूपात घ्या. हा विषय असा आहे, तुम्हाला जे सांगणार तो सगळी गोपनीयता पाळून एक महिला साधारण 10-12 दिवसापासून संपर्कात होती, फोनवर सांगायची. आता महिलांचा थोडासा एक वेगळा पॅटर्न असतो, महिला मुलींचा कसा माहिती आहे का, त्यांना बोलावं जास्त लागतं, त्यांचं जे साठलेलं आहे ते सगळं सांगूस तर आपण गप्प बसायचं, काय नाही बोलायचं. टेक्निक तुम्हाला सांगतो. पुरुषामध्ये तो प्रकार बऱ्याच वेळा शिक्षकांच्या मध्ये आढळतो. शिक्षकाला असं वाटतं की माझं फक्त ऐकावं, पण ते पेशा तोय. माणसाची मानसिक जडणघडण, मेंदूची जडणघडण कशी बनते बघा. शिक्षक तुम्हाला जर एखादा भेटला तर जास्तीत जास्त त्या व्यक्तीला ऐकण्याचा प्रयत्न, आणि असं नाही ती व्यक्ती शिक्षक नावाची व्यक्ती फार हुशार असते आणि फार चांगल्या प्रकारे तुम्हाला समजू शकते, समजावून सांगू शकते, कारण त्या व्यक्तीचा तो पेशा आहे, अख्खं आयुष्य खर्च केलेलं आहे, नवीन पिढ्या घडवण्यामध्ये त्यांचा मोलाचा हातभार आहे. नंबर 2, ही इथं आता परिस्थिती महिला संपर्कात होती, तिचं ऐकून घेतलं. विषय किती गहन आहे बघा. नवरा सरकारी नोकरीत, ती स्वतः गृहिणी एक चांगल्या प्रकारची, ते पण काहीतरी हातापायाला काम असावं म्हणून प्रपंचाला आपल्या मदत लागावी म्हणून ती 4 घरचं जे ब्लाऊज शिवणे म्हणतात ती काम करायची, महिलाशी कनेक्टेड, सगळ्यांशी बोलून चालून असं चाललं होतं सगळं. नवऱ्याला एवढा पगार आहे, नवरा किराणा वगैरे सगळं भरायचा, पण स्वतःच्या अकाउंटात पैसे ठेवायचा. ते काय त्या बायकोशी पैशाचा आर्थिक व्यवहार दिला नाहीत, त्यांचा विषय प्रपंचाचा. मग हिला काय, हिने पण महिलेने पण त्या चालू केलं की मी मला 100 मिळू, 200 मिळू, 500 मिळू, मी माझं माझ्या भाऊ माझ्याकडं माझं ठेवून इथलं असं. एक मुलगी झाली, एक मुलगा झाला, प्रपंच चालू होता. 7वी 8वीला पोरं गेली. साधारण 5 वर्षापूर्वी एक घटना घडली त्यांच्या आयुष्यात. आणि ह्याच्यातून सरकारी नोकरी ज्यांना 5-50 हजार, 70 हजार, लाख रुपये किंवा जे गडगंज श्रीमंत आहेत किंवा त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती चांगली, त्यांनी बोध घ्या याच्यातून, आणि ह्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. बघा आज जगात अशी परिस्थिती तुम्हाला सांगतो. आता मी तर थोडं माणसांच्यापासून लांबच राहणारा माणूस आहे, पण ह्यांच्या घरात थोडा बेबनावे, ह्या पती पत्नीला पडत नाही, भांडणाचा आवाज येतोय. हे तुम्हाला तुम्ही तुमच्या तंद्रीत असता, नवरा बायको संग भांडती, बायको भांडी आपटती, पण भीतीला कान नाही. सगळ्या समाजाला काही कान असे असतात ऐकणारे, त्यातून वेगळा संदेश मिळतो. त्यांना असं वाटलं, ते एका महिलेला असं वाटलं की हा जो बेबनावे म्हणजे यांचे नवरा बायकोचे संबंध बिघडत चालल्यात, त्यांच्यात वितुष्ट, यांचे मानसिक बिघडले म्हणजे शारीरिकचा संबंधच नाही. यांनी टंगडं टाकलं तरी टंगडं दुप्पट स्पीडने माघारी येणार आहे. हां, ह्याचा गैरफायदा घेणारे लोक आहेत. लक्ष्मीनारायणचा जोडा जसा असो, सकाळी बांधले ना संध्याकाळी एकत्र व्हा, तुम्हाला सांगतो. हां, अंधारात तो होच व्हा, दुसऱ्या दिवशी राग विसरून जाईल. पण हा विषय भांडणं करून वाढवू नका तुम्ही, हात जोडून विनंती. त्याचं कारण तुम्हाला इतकं भयानक झालं, त्या महिलेने त्याचा गैरफायदा घ्यायचं ठरवलं. तिचं असं होतं म्हणजे नवरा मुठीत, बस म्हणले बस, उठ म्हणले उठ, डोक्याला ताण नाही, खा म्हणले खा, दळण नाही आणलं, पान नाही आणलं, पोरात डोंगा धू, संपला विषय. काय ते नवऱ्याचं अशी आहे परिस्थिती. बाई हुशार, पण ही चक्र फिरवणारी. राजकारणामध्ये सगळ्या नीती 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 म्हणजे जी नीती असते ना, ही बऱ्याच प्रकारचे आहेत, म्हणजे लय प्रकारचे आहेत. त्यातली समजा चाणक्य नीती एक प्रकार असतात, कुठली वापर आपण चाणक्य वापरू नाही, ध्यानात ठेवा. कारण चाणक्य नीती ही त्या स्वतःला सिद्ध करते, स्वतःला मोठं करते, पण चाणक्य नीती समाजाचं हित कधी साधत नाही. आणि दुर्दैवाने आता सर्वोच्च पदावर महाराष्ट्राच्या बसलेली व्यक्ती राजकारणात ती नीती वापरते. तिथं हे नसतं काय, ते दयामाया, ती नीती नियम श्रद्धा तसलं काही नसतं तिथं. फक्त तिथं एकच वाक्य असतं, मी पुन्हा येईल. ते ते वापरू नये. ह्या दोघांच्या बेबनावाचा फायदा त्या महिला कदाचित तिच्या डोक्यात चाणक्य नीती असं, फोडा आणि राज्य करा, इंग्रजांच्या सारखं करू म्हणले आपण. तिचा नवरा ज्या ठिकाणी कामाला होता, तिचा येण्या जाण्याचा रस्ता होता, तिने ओळख काढायला सुरुवात केली. बाई कुठे गेली काय, बोलणं चालणं, तिचा नंबर मिळवला आणि स्वतःच हे करलं. बाई दिसायला खाटका होती, ते एक शस्त्रच असतं. पुरुषाचं कसं आहे, ते प्रत्येक स्त्रीकडे आकर्षित होत नाही. प्रत्येक स्त्री पुरुषाची एक नजर असते, त्याला त्याच्या पठडीतली आवडणारी स्त्री मुलगी दिसली की ते आकर्षित होतो. प्रत्येकाला प्रत्येकजण आवडत नाही, ध्यानात ठेवा, असा विषय असतो. म्हणजे कोणाचा म्हणजे वर आणि वर्ण तिथं मॅटर करत नाही. म्हणजे तुमचा कलर निमगोरा आहे, काळा आहे, पिवळा आहे, पिवळी गोरी आहे, तांबडी गोरी आहे, लाल गोरी आहे, कसली असून द्या, बुरी आहे, ते जो मॅटर करत नाही. म्हणजे बरेच प्रकार आहेत कलरचे, त्वचेच्या.
ह्याची जी मंडळी होती आता आपल्या संपर्कात असलेली, ती थोडी कृष्णवर्णीय, सावळी धरून चला थोडी, पण अतिशय बुद्धिमान सगळ्यात महत्त्वाचं, आणि स्वत्व जपणारी, स्वाभिमानी आणि तितकीच स्वतःचं शील जपणारी. बायकोचं काय नका करून दे तुम्हाला, तुम्हाला बायकोचं फक्त तोंड दिसतं, बायकोचं फक्त थोडी चुकले की तुम्हाला शिव्या काय नाही तर बायकोचं कळत नाही, तो विषय संपला. पण जे आहे बाबा ते आता लोक कुठे 2025 चालले, बायकोच्या चांगल्या गोष्टी आहेत ना या प्रत्येक नवऱ्याला कळल्या पाहिजेत, आपल्या पुरुषाला नाही नवऱ्याला कळल्या पाहिजे. हा, तुम्ही नुसतं कालवनाची स्तुती केली तरी तुम्हाला बोलण्यात फरक जाणवणार, तुम्हाला सांगतो. हा, कायम राग राग म्हणलं तिकडून, हा असं आहे. त्या बाईने त्याच्यावर आकडा टाकायचा प्रयत्न केला ना, आकडा तर असा फिट गोतला, त्याला भर सुद्धा नाही. हा, जे आकडा टाकत्यात, मी लय वर्ष टाकलेला आहे MSCBवर, जे आकडं टाकत्यात त्यांना विचारा, त्या पावसा पाण्याने जर मध्ये त्या आकड्याला ॲल्युमिनियमची तार असते, त्याला जर भर चढली, बर काळी, करंटच पास होत नाही, बला असा लाख लोक लाख लोकांना. पण तो जर जरा घासून टाकला फुल लाईट, बाईने घासून नाही पार तापून टाकला. आता एखादा पुरुष जाळ्यात वळायचं म्हणल्यावर तुम्हाला सांगतो काय करावं लागतं, तर त्या पुरुषाला संबंधाच्या वेळी हे उचकून द्यावं लागतं. उचकून देणे हा प्रकार तुम्हाला माहिती आहे का? ते आता उचकून त्याला इंग्रजी शब्द मला गावत नाही तो. थोडक्यात असं की प्रत्येक नराची एक मानसिकता आहे, ती कॉमन आहे, ध्यानात ठेवा. तो कुठल्या जातीचा, धर्माचा, वयाचा काय असू द्या, पण ती सिस्टीम सेम असते. तुम्ही थोडं जाणून घ्या, मी जिथे तोवर एक ती असते की त्या नराला आधी प्राणी मात्र सकट आक्रमण आवडतं, विध्वंस आवडतो. त्या नराला असं वाटतं की म्हणजे कॅप्चर, वाघाची जीभ कशी असते, ह्याची जीभ कशी असते बिबट्याची, ते काटे असतात त्याला, काटा नुसतं चाटली जीभ जोरात तरी हाडकं राहतात, कातडा अख्खा निघून येते, इतकी भयानक जीभ आहे वाघाची, भयानक. त्याची अपेक्षा अनुरूप त्याला मेंटल, त्याचं माइंड असं सांगतं की समोरच्या आपल्या पार्टनरने शांत राहावं, सोसावं, सहन करावं किंवा विवळावं. पण समोर ही त्याची मेंटल अपेक्षा आहे बरं का, पण समोरचा जो पार्टनर आहे तो जर चाणक्य नीतीवाला असन, हुशार असन, अगदी वशीकरणासारखा प्रयोग न करता वशीकरण बाजूला ठेवा गडीभर, आणि त्यांनी जर दुप्पट वेगाने रिॲक्ट झाला, रिॲक्ट म्हणजे काय थोडक्यात, त्याने आपण म्हणलं ना आक्रमण, त्यांनी का तिकडून आक्रमण केलं, मग तो पुरुष आणखी चवताळला जातो. ह्या परिस्थिती. हे कामशास्त्र ही फार मोठा गहन विषय तुम्हाला सांगतो. आणि कामशास्त्र सहा अक्षर शब्द पण सुद्धा आपल्याला कळत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. आणि अजून कोण सांगणारं भेटलं नाही, हे त्याच्याहून मोठं दुर्दैव आहे. हां हां आपल्याला काय प्रॉब्लेम येत नाही, तुम्हाला सांगतो. ती पारमध्ये आक्रमणाचे लय प्रकार आहेत, ते पण सांगतो. हां, कधी कधी त्या बाईच्या नखामध्ये तीन तीन बोटात नखाच्या आतमध्ये पुरुषाच्या पाठीची कातडी सापडतात, तुम्हाला सांगतो. पण पुरुषाचा नो म्हणजे त्याला ऑब्जेक्शन नाही, ओके डन, असा असतो विषय तो. असा प्रकार झाल्यानंतर कशाला याला बायको गोड लागन तुम्हाला सांगता. आणि हे दोघं एक गोष्ट विसरले, पहिली चूक नवऱ्याची, दोन पोरं आहेत यांच्या भवितव्य, मग मग हो लग्न का काढायच काय मग तो आलं लक्षात तुमच्या. दोन पोरं आहेत त्यांचं भवितव्य जपण्याऐवजी, आणि एकदा ट्रॅक चुकला, लाईन चुकली ना, परत येणं. आता ज्यांच्या ज्यांच्या बायका रोसून फुगून आमकं तमकं नवरा सोडून माहेरी गेलेला आहेत, कवर ग बसते ते. हॅलो, अरे बरेच दिवस तुला शोधत होते, ही जग असं आहे. 90% बायका माघारी येणार नाहीत, 10% येतील बिचारे, सगळ्या वाईट नसतात, पण 90% मार्गाला मार्ग मोकळा. गॅप पडू देऊ नका. गॅप पडला की माणसाचं मन एकमेकापासून तुटतं, ध्यानात ठेवा. इथं काय झालं, ही असली जबरदस्त पुढं दामीन गावली, खुश झालं मारणाच, मला हेच हेच चूक आहे अंतिम. आणि त्याला काय सही मारलं की 1 तारखेला पगार जमवतो सरकारचा, झाला भाऊ रंगारंग चालू. आणि ते रंगारंगचा अवघड आहे. रंगारंग हा नुसता दोन जीवांचं मिलन किंवा दोन जीवांचा संबंध इतक्या पुरता मर्यादित नाही आहे. तो जेव्हा त्याच्या मनात ठाव घेतो त्या पुरुषाच्या आत एक त्याच्याबद्दल की बा त्याच्यासाठी काही पण, ती इतकं सोपं नाही येते. मेंटली जेव्हा स्त्री एखादी बाहेरची त्या नवऱ्याच्या मनात कब्जा करते, घर करते, तिथून पुढं खरा वनवास, रामापेक्षा बेकार वनवास त्याच्या बिचाऱ्या पत्नीचा लक्ष्मीचा चालू होतो. ही वस्तुस्थिती समाजात. 5 वर्षापासून त्यांचा रांगारंग हजार वेळा झाला असं समजा, पण ह्या महिलेशी कुठल्याही प्रकारचे स्वतःच्या धर्मपत्नीशी शरीर संबंध नाही. बरं नसून द्या, बायको चांगलीच आहे, ती इतकी चांगली आहे की नवरा जे पाहिजे ते मला सुख देत नाही, ती पर्याय शोधूच शकत नाही का, तिथे तिथे संस्कार बी नाहीत, ते ती करू शकत, म्हणजे कुणी काय करू शकत नाही जगात, ध्यानात ठेवा. लय प्रकारचे लोक आहेत, तिथे मनातही येत नाही. मग बायको बऱ्याच वेळा जवळ जाण्याचा प्रयत्न करते, तिला उत्तर काय मिळायचं माहिती आहे का, तुझ्या शरीराचा अंगाचा घाण वास येतो, तुम्हाला आवडत नाही, तू काळी आहे, तू असं आहे तसं आहे.
नंतर तो खुलेआम सगळे ह्याचे करून त्या बायबरोबर लॉजवर राहणे अमकं तमकं ही खुलेआम चालू झालं. त्या बाईच्या मनामध्ये त्याचा इतका कॉम्प्लेक्स, इतका धक्का बसला. आणि इथं अंधश्रद्धा नाही, इथं प्युअर विज्ञान आहे, सायन्स आहे. श्रद्धा अंधश्रद्धेतला फरक समजून घ्या. कसा विषय कसा असतो, ती तिच्या मनात असा कॉम्प्लेक्स, ही वाक्य फार भयानक आहे की एक आपल्या नवऱ्याला त्याचा मी प्रपंच करते, त्याची मुलं आहेत, मी त्याच्या गाडीच्या रथाचं एक चाक आहे मी, तो असं म्हणतोय की वाशत नामकन तमकन. तो धक्का ती महिला पचवू शकली नाही. बऱ्याचशा त्याच्यात कोलॅप्स होतात, देणार कोलॅप्स म्हणजे फार भयानक प्रकार आहे तो. मानसिक धक्का बसला आणि त्या धक्क्यातून तिच्या मानसिकतेवर बदल झाला त्या गोष्टीचा. तिची मानसिकता कशी वळली बघा. तिने बुवा बाबा, अंगारे दुफारे, सैलानी बाबा, दुनिया बाबा, असे ते हिंदू बाबा, मुस्लिम बाबा, पीर बाबा, हे असे सगळे ते फक्त चर्चा तीच होय हो. मग त्या बाईने असं केलं, तिचा एक मांत्रिक आहे, त्याने तसं केलं, तिने वशीकरण केलं, माझा नवरा मायापासून कसाही जवळ येईल, कसं काय होईल ते बरोबर तिचा हक्कच आहे, तिचं काही चूक नाही. तिने शेकडो नाही लाखो रुपये घालवले आतापर्यंत, पण त्याचा तोटा झाला. आणि कुठल्याही बाबांनी तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला नाही, कुठल्याही बाबाने नाही. ती कॉम्प्लेक्स ही असं मग ते माघारी काय येत्या, याल कधी हो घरी घरधनी, याल कधी हो घरी. तो आजच्या तारखेपर्यंत आला नाही. उलट शिव्या गाळी आणि दारूचं प्रमाण वाढलं प्रचंड. त्याचा पगार त्या बाईन तो मांत्रिकन फिंत्रिकन सगळी मिळून खायला लागले. अशी बाई संपर्कात आली, तिचं सगळं ऐकून घेतलं मी. मला तिला मी हे नाही सांगू शकतो, अजूनही सांगितलेलं नाही, कारण ती तेव्हा एपिसोड रोज बघत असली, हा बी एपिसोड बघन. त्या माऊलीला हे नाही सांगू शकलो की इथं अंधश्रद्धा देव दे काम करतो हे काम करणार नाही, स्वतःला बदलावं लागेल. फार असं ते मनावर फार भयानक आघात झालेला आहे. तो नवरा येणार नाही माघारी तुम्हाला सांगतो, तरी पण त्याच्या इच्छेनुसार जेवढे ते जे म्हणायची ही बाई बेकार आहे ती, त्या सगळ्यांचं नावानी 11,000 रुपयाचं ते आपण तिथं हे केलं, तिथं आली ती आणि आले माघारी. काय रिझल्ट येतोय, काय होतंय ते आपण बघू, सगळ्यात महत्त्वाचं. पण तिने आता ती नुसती एका नवऱ्याची पत्नी नाही, नवऱ्याची वाट पाहणारी, धन्याची वाट पाहणारी, तर तिने तिला जे कर्तव्य तिने सोडलं नाही बरं का. त्या माऊलीने त्या दोन लेकराची अत्यंत काळजी घेतली. पोरांना पण आता पोरं काय बारीक पाचव्या पाचव्या टाबऱ्या पोरांना सगळं कळतंय. पोरांना सुद्धा तिने अजिबात, आणि पोरांना तिच्या दुःखाची जाणीव आहे. हा असा भयानक प्रकार केला यज्ञ. माझं स्वतःचं असं मत आहे, पुढच्या अमावस्येपर्यंत कुणीही नलखेडामध्ये जाऊ नका यज्ञ करण्यासाठीचं कारण तुम्हाला सांगतो. मी ती वही सगळ्यांची परत नावं लिहून घेतल्या, त्या नाव मी कॉन्टॅक्ट नंबर घेतल्यात. काय फीडबॅक येतो मोठ्या यज्ञाने मिरची हवनला तिथं आहे बंदी, पण आपण थोडं वेगळ्या साईडला केलं ते ते मला जाणून घ्यायचे. कारण आज लाखो रुपये कोर्टा कचेऱ्यांनी खाल्लेली ते प्रतीक्षित असणारी सुखाचा घास दुःखी खाणारी शेकडो लोक आहेत. यांचं दुःख कुठेतरी हलकं करायचं आहे. बांध करणार आहेत काही तर असे का काही कारण नाही, पण आयला मग याला इकून लावा आपण द्या ना त्रास थोडा, त्याला काय होते, तू मोटर जाळ, तू बांध कर, दे पाणी सोडून, उसाल तोड आली का दे पाणी सोडून, ना त्रास द्या. असे नालायक लोक आहेत जगात. काय करणार एक माणूस? मग त्या अपेक्षेने समजा माझ्यापर्यंत आला किंवा काय. आणि कायद्याबीचं कसं आहे तुम्हाला माहिती. हां, कायद्याकडे न्याय मागाय गेला की कायदाच आधी म्हणतो काही देणे घेण्यासारखं आहे का, मध्ये असतात काही पाच धाव करा ते, नाही तर मग पुढं आत टाकू म्हणावं, लय अवघड आहे सर्वसामान्य माणसाला. कारण कुणी जाऊ नका, रिस्पॉन्स बघू. जर रिस्पॉन्स ह्यांचा परफेक्ट आला, अख्खी लक्झरी पुणे पिंपरी चिंचवड मुंबई भरून आपण नेणार आहे. पण वेळ दम काढा जराशी. आता कोल्हापूरची सांगलीची गँग निघाली काल, त्यांच्या संपर्कात आहे मी, बघू काय होते ते. पण देवीची ताकद शक्ती नुसतं स्तोत्र वाचलं ना, असे मला तुम्हाला मी एखाद्या दिवशी अशी हे रिस्पॉन्स दाखवीन की कुणाचं नुसतं स्तोत्र, तिथं काय खर्च आहे का घरी स्तोत्र. मग बघा अध्यात्माचं कसं असतं, त्याचा लय मोठा मेजर इश्यू आहे, त्याच्यात लय लोक वाटा उठल्यात की खरंच काही ब्लॅक मॅजिक अमकं तमकं काय केलं असं जर असेल तरच तिथं डोकं द्यायचं, नाही तर चालेल ना स्तोत्र वाचून सुद्धा 100% कनेक्ट राहिल्या परिणाम होणार आहे, फायदा होणार आहे, एवढी मला खात्री. ह्या गोष्ट अजून 2-4 केस असे आहेत. हा, आणि महिलांनी मुलींनी अजिबात काळजी करू नका, घाबरू नका. तुमची काही समस्या असेल ना मला सांगा, माझा नंबर मी तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहे. आणि हरू नका, फक्त कोलॅप्स होऊ नका आणि चुकीचा वाईट विचार करू नका. हा, मग ती मरणं जर नसेल काय असेल, जीवन परत आहे, जीवन परत मिळणार नाही, ध्यानात ठेवा. काही असं एक मार्ग आहे आणि तुमचा मामा अजून जिवंत आहे एवढं डोक्यात ठेवा. तुम्हाला नंबर सांगतो, 8788574302. रामकृष्ण हरी माऊली.